बद्दल जेव्हा मी येत होते तेव्हा माझ्या डोक्यात एवढंच येत होतं की अरे, जेव्हा आपल्याला पोस्ट तेव्हाचे दिवस म्हणजे इनफॅक्ट पहिलं इंटरव्ह्यूचं जे लेटर होतं ते ते सुद्धा पोस्टानेच आलं होतं. अजूनही अजूनही शासनाच्या ज्या काही महत्त्वाचे संदेश आहेत ते अजूनही पोस्टानेच येतात आणि त्याच्यावरच भरोसा आहे आपल्या सगळ्यांचा. परंतु कालाच्या काळाच्या जसा काळ बदलतो आहे तसंच पोस्टाचं स्वरूपसुद्धा बदलायला लागलेलं आहे, हे आत्ता आपल्याला या कार्यक्रमाच्या निमित्ताने दिसतं आहे. मध्ये जेव्हा पहिल्यांदा बाबूसाहेबांची जेव्हा ओळख झाली होती तेव्हा आम्ही तेव्हा त्यांनी पोस्टातल्या वेगवेगळ्या योजनांच्याबद्दल आणि पोस्ट बँकिंगबद्दल सांगण्यासाठी ते आमच्या कार्यालयामध्ये आले होते. आणि पोस्टाचं हे बदलतं स्वरूप पाहून आम्हाला पण असं वाटलं की येस, आपल्या पण अशा अनेक योजना आहेत ज्याच्यामध्ये आपण डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफर म्हणजे आपण डायरेक्ट बेनिफिशरीच्या अकाउंटमध्ये काही निधी शासनाचा आपण देत असतो आणि त्यासाठी मग विश्वसनीय सेवा म्हणून पोस्ट बँकिंगकडे बघायला काहीच हरकत नाही असा विश्वास जेव्हा आम्हाला त्यांच्या चर्चेमधून मिळाला आणि मग त्याप्रमाणे आम्ही आमच्याकडे पण त्याचं नियोजन करायला लागलो. आणि बाबूसाहेबांनी आम्हाला विनंती केल्यानुसार आपण सगळ्या तहसीलदार आणि प्रांताधिकारी यांच्या बैठकांमध्ये सुद्धा आपण या पोस्ट बँकिंगचे प्रसिद्धी करण्यासाठी आपण त्यांना सांगितलं. त्याचबरोबर जेव्हा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना जेव्हा प्रसिद्ध झाली आणि त्यावेळेस असं दिसून आलं की आधार आणि बँकेचं लिंकिंग आहे त्याचं प्रमाण महिलांच्या खात्याचं खूपसं कमी होतं आणि त्यासाठी आपल्याला वेगवेगळे कॅम्प घ्यावे लागणार होते. आता बऱ्याच महिलांची बँकांमधली खाती आहेत परंतु ती वापरात नसल्यामुळे असेल की त्यांचं आधार आणि बँकिंग बँकेचं जे लिंकिंग होतं त्याचं प्रमाण कमी होतं. अशा वेळेस आम्ही ज्या महिलांना नव्याने खाती काढायची आहेत त्यांच्यासाठी आम्ही पुन्हा पोस्टाच्या बँकिंगचाच प्रसिद्धी केली आणि त्यासाठी आपण तालुक्याचे जे कोणी पोस्टाचे जे कोणी समन्वयक आहेत त्यांना तहसीलदारांबरोबर याचा समन्वय करण्यासाठी आपण सांगितलं. तर मला असं वाटतं की कोणतीही गोष्ट असेल ती काळानुरूप बदलली तर त्याचं अस्तित्व राहतं आणि ते अस्तित्व ठेवण्याचा प्रयत्न डिजिटल इंडियाच्या मध्ये माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केलं आणि म्हणून आपल्याला आज पोस्टाचा बदलता चेहरा दिसत आहे. डिजिटल बँकिंगच्याद्वारे आपल्याकडे पोस्ट बँकिंग उपलब्ध झालेले आहेत आणि जे पोस्टमन आहेत त्यांच्या सेवा आता पोस्ट बँकिंगसाठी आपल्याला करताना दिसून येत आहेत. तर या सगळ्या उपक्रमाबद्दल मी पोस्ट सेवेचं खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि त्यांच्या या डाक चौपालच्या निमित्ताने जसं आमचं शासन आपल्या दारी जशी आम्ही सेवा देतो, एका छत्राखाली आम्ही शासनाचे वेगवेगळे लाभ उपलब्ध करून देतो, तसाच हा डाक चौपाल नावाचा यांचा उपक्रम आहे, आपला उपक्रम आहे आणि तो या तालुक्यामध्ये आज त्या निमित्ताने या तालुक्यामध्ये त्याचा शुभारंभ शुभारंभ होता का आधी झाला आहे? आज पहिली बारी हो गया. अच्छा, हा त्यांचा उपक्रम आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी होणार आहे आणि त्यात आज आपल्या मोहोळ तालुक्यामध्ये हा उपक्रम होत आहे, त्यासाठी माझ्या शुभेच्छा देते. आणि समन्वयाने म्हणजे कोणताही शासनाचा विभाग असू देत, तो जेव्हा समन्वयाने काम करतो तेव्हा त्या ज्या लोकोपयोगी योजना आहेत त्यांची अंमलबजावणी खऱ्या अर्थाने उपयुक्ततेच्या दृष्टीने आणि यशस्वीतेकडे वाटचाल करते, अशीच हमी मला वाटतं मी माझ्या विभागाच्या वतीने पोस्ट सेवेला देऊ इच्छिते.